आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
4000 रुपये, 4000, 4000, 4100, 51, 61, 71, 4200, 10, 51, 4300, 4351, 4400, 51 रुपये, 4500, 4555, 56, 57, 4600, 11, 51, 4700, 51, 4800, 4900, पुरे 5000 रुपये, 5050 रुपये, 5100 रुपये, 5151 रुपये पप्पू. 2000, 2000, 2100, 51, 2200, 51, 2300, 51, 2400, 51, 2500, 51, 61, 71, 2600, 3000 रुपये, 3000, 10, 51, 61, 71, 3100, 3100, 3131 रुपये गणेश. 2000 रुपये, 2000, 2000, 2100, 2200, 2300, 2400, 51, 2500, 10, 51, 61, 71, 2600, 11, 51, 2700 रुपये, 2700 रुपये पप्पू. 2000 रुपये, 2000, 2000, 11, 51, 2100, 51, 2200, 51, 2300, 51, 61, 71, 81, पुरे 2400 रुपये, 2400 रुपये पप्पू. बोला गोटी.
1000.
1000, 51, 1100, 10, 51, 61, 71, 1200, 12, 51, 61, 71, 1300, 1310, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, पुरे 1400, 1410, 51, 61, 71, 1500, 1510, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये गणेश.
1000.
1000, 1051, 61, 71, 81, 1100, 10, 51, 1200, 1300, 1300, 1400, 51, 1500, 11, 51, 1600, 51, 1700, 2000 रुपये, 2000, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये SK.
बोला.
700 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 951, 1000, 1000 रुपये, 1010, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1100, 11, 51, 61, 71, 1200, 12 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये RK.